नमस्कार मित्रांनो, कांदा लागवड आहे आज. लाईट नव्हती, आता आली या. अजून काय बाया आल्या नाही. आधी रान वालवायचं काम चालू आहे. पुढं पुढं वलवून घेतलं की मग व्यवस्थित वरंब वगैरे भिजत्यात, मग लावायला काय अडचण येत नाही.
किती बायका येतात काय माहिती कांदा लावायला. ते आहेत वरती, सकाळी लवकर गेलेले आहेत. निम्मे रात्रीचे गेले रान वालवायला. रान वालवलं म्हणजे लागवडीला जरा सोपं जातं, पाणी जरा मग लई लागत नाही, पटापटा उरकतं पाणी द्यायला. बघू आता.
हे बाजरी.
पिशीत काय आणलंय?
काय नाही, भाकर तुकडा, बंडी शर्ट.
होय,
मग काय करतो?
बाजरी काढा येशील का?
येईन ना, काटा ये ना, काढाय नाही.
हा हा.
आणि त्यांना दिली ना.
हा.
आणि मग
भेटलंय ना.
जेवा निवांत.
काय काय खाऊ?
सगळे आणले बघा मी. आता तो माणूस आणलाय, तुम्ही पाणी आव म्हणलं, मग जास्त कमी आणावं. दोन चार भाकरी, दोन चार चपाती, चपात्या, मुगाचं कालवण, लोणचं, शापू भाजी आणि बेसन आहे रात्रीचं, ते आणलं परतून. म्हणलं
आपण हे किती गरम आहे कालवण.
अहो मूग शिजायला घातला होता आणि मग बाकीचं काम उरकलं, मग आता फोडणी दिली.
उरकत नाही ना खायचं मग पटापटा, एवढं गरम.
आता बरं मग हवा चालली इथं किती, हवेने मस्की गार होईन.
एवढा टाइमपास करायला टाइम नाही माझ्याकडे.
आता खा की आता. मग आता माणूस आहे ना तिथं, बघतोय ना त्यो. तुम्हाला रोप न्यायला आले. आता रोप कापावं लागतंय काय? तसं नेत आहे ना बुटकची काही नेले आहे ना तिकडलं.
हम्म.
चला आता मी पण रोप उपटते. सासूबाई का येते काय ना माझी, येते ना त्यांचं उरकल्यावर. तेवढं तरी बरं. आज भीती नाही वाटायची मला, नाही तर असं वाटत होतं की काल लई भीती वाटायची मला. यंदा आपली जेवायची सुट्टी झाली का दुपारची?
त्या बायांना इथे तिला काय ऐकाय येईना, काय येईना.
हा बघा बघ दिसती तू बघ. बोल बोल.
झाली म्हणून, झाली म्हणून.
झाली म्हण.
झाली झाली सुट्टी झाली म्हण.
आता सुट्टी झाली ना जेवायला, जेवायला जेवायला.
तिला
कोणाला म्हणते काय ना?
असंच बोलायचं बघ, कोणाला कोणी ऐकू नाही तर नाही ऐकू, आपलं बोलत राहायचं याच्यात. बोल बोल, तुला काय बोलायची?
आता मला नाही बोलाय येत.
अगं बोल की, तशी किती बोलती, बोलायचं हे खरं नाही.
तू बोल. आणि त्याला फिरती असं.
काम खुरपून जेवत आहे, मिरची आणली, असं तसं बोल.
आजी काय आणलं जेवायला?
तसं ऐका बाई, तसं लय बोलते पण असं नाही बोलायच्या. होय, आजीने काय कालवण आणली, गुळाची ढेप आणली का नाही?
गुळाची ढेप, फापुळ, लोणचं, भात, खिचडी.
स कालवण. माझ्या सासूबाईने काय आणलंय काय माहिती.
शेंगा गुळाच्या ढेकी.
लोणचं.
हं? लोणचं. जेवायची सुट्टी झाली बघा आत्ताच.
ए, मला बघू दे इकडे.
आता इंदाला काय झाली, तुला काय बघायचं मला सांग. काय?
नाही, असं बघू दे.
थांब थांब थांब.
हा बोल बोल बोल, तुला काय बोलायचं?
काय बोलू? मला बघायचे.
मिरची आणली म्हण. म्हणा आई मला केळ आणले, केळ आणलंय म्हणा, मला म्हातारीला चावत नाही, केळ खाते म्हणा.
आमच्या म्हातारीला ऐकायला येत नाही. हा सांग सांग याच्यात.
म्हण म्हण म्हण.
केळ खाते केळ.
हा दाखव दाखव केळ दाखव.
दाखव केळ, दाखव ना केळ दाखव.
जाऊ दे.
जाऊ दे.
तर दाखव.
खरं नाही.